राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
आई गावदेवी जरीमरी आई भूमिका 11 क्रिकेट संघ आंबे आयोजित शिवसेना उपजिल्हा प्रमुख रायगड परेशभाई पाटील व ग्रामस्थ मंडळ चषक आयोजित करण्यात आला होता. विजेता खेळाडू यांना धनराशी व सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. प्रथम क्रमांक खिडूकपाडा संघाने जिंकला तर द्वितीय क्रमांक आंबेगावचे संघाने पटकावला. तसेच पहिल्या व दुसऱ्या विजेत्यांना चषक आणि सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. सर्वोत्कृष्ट सामनावीर खेळाडूला मोटारसायकल देण्यात आली. तसेच सर्वोत्कृष्ट गोलंदाज खेळाडूला स्पोर्ट्स सायकल देण्यात आली, तर सर्वोत्कृष्ट फलंदाज यास ही सायकल देण्यात आली. हे क्रिकेट सामने पाहण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावली. आलेल्या सर्व मान्यवरांचे क्रिकेट संघांच्या वतीने स्वागत करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे नेता परेशभाई पाटील यांनी सांगितले, येणाऱ्या नवीन वर्षामध्ये रायगड जिल्ह्याचे होणारे पालकमंत्री भरतशेठ गोगावले यांना क्रिकेट नाईट टुर्नामेंटमध्ये पाचारण करण्यात येईल, असे माध्यमांशी बोलताना सांगितले. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, Taloja, Navi Mumbai.
त्यांना टेलिकास्टिंग केलं जात आहे आणि आज ही स्पर्धा आपण पाहतो आमचे परेशभाई पाटील यांच्या माध्यमातून ते साकार जाते. आपण समोरच टॉस देखील करणार आहोत. लगेच दोन कॅप्टन्सला आम्ही इथे इन्व्हाइट करतो. त्यांच्या भेटीला आणली आहे, त्यांचं आम्ही नक्कीच कौतुक करू. त्यांच्या पवित्र शुभहस्ते सामन्याचा नाणेफेकीचा कौल आणि टॉस जिंकलाय गावदेवी किरवली संघांना. दोन्ही संघांना खूप खूप शुभेच्छा आहेत आणि लगेच आपण इलेक्शन मध्ये यायचं आहे अशी विनंती देखील दोन्ही संघांना असणार आहे. मग आई गावदेवी क्रिकेट संघ असेल, जरीमरी क्रिकेट संघ असेल आणि भूमिका इलेव्हन क्रिकेट संघ असेल, या खरं तर संघाच्या खेळाडूंनी जो खरं तर मनाशी बाळगलेला स्वप्न होता तो स्वप्न सत्यात आपण उतरताना पाहिलाय आणि ही स्पर्धा यशस्वीरित्या संपन्न होताना आपण नक्कीच भाई पाहायला मिळतील. भाई, आज या स्पर्धेमध्ये खेळलात आणि एकंदरीत तुमचा संघ जेव्हापासून उदयाला आलाय त्या संघाची कामगिरी इतकी उल्लेखनीय होते. तर संघाबद्दल दोन शब्द. स्पर्धा तर तुमचीच आहे, स्पर्धेबद्दल आपण चर्चा करूच, परंतु या संघाबद्दल तुम्ही काय सांगाल, म्हणजे कसे आहेत खेळाडू वगैरे?
मी श्रीमंत संघामध्ये आज जवळजवळ 30-35 वर्ष खेळतो आहे. त्यामध्ये जे आता 40+ झालेत, एक धाव आरोग्याची ही संकल्पना या आपल्या रायगडच्या पूर्ण कमिटीने तयार केली. त्यावेळेला मी रायगडचा आपला आमचा संघ निवडला आणि 40 प्लसमध्ये खेळत राहिलो. खेळत असताना अनेक पारितोषिकं घेतली. 3-4 वर्ष झाले. प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक सारखा आम्ही फायनल मारत असतो आणि आमच्याकडे सगळे भरणं आहे, बॅटिंगचा भरणा आहे, बॉलिंगचा भरणा आहे. मी स्वतः खेळतो आहे. काल तुम्ही माझा खेळ बघितला असेल, किपिंग, बॅटिंग, बॉलिंग सगळं करतो आहे, त्याबद्दल काही चिंता नाही. आणि आमचा संघ श्रीमंत संघ असाच खेळत राहील ही माझी खात्री आहे.
येस, नक्कीच संघासाठी आपण पाहतोय चांगलं कॉन्ट्रीब्युशन आणि या स्पर्धेमध्ये आपण चांगला प्रवास केला, त्याबद्दल तुमचं नक्कीच मनपूर्वक अभिनंदन.
आम्हाला 6 विकेट ज्याच्या नावावरती राहिलं तो खेळाडू ठरला या स्पर्धेचा. यश करा, कोणता खेळाडू असेल?
Yes, no doubt team आहे गावदेवी तुर्भे खेळाडू महेश दवणे, अभिनंदन. या स्पर्धेमध्ये मान ऑफ the series बाईकचा मानकरी खेळाडू ठरलाय. ही ट्रॉफी देण्यासाठी मी विनंती करेन नक्कीच ज्या या स्पर्धेचे मुख्य अधिकारी.
Thank you, thank you, thank you, thank you. Prize संयुक्त आहे आणि दोन खेळाडू सेम पॉइंट्स ना आपण पाहतोय या स्पर्धेमध्ये बाईक मॅन म्हणून आज इथून निघतील. आणि दुसरा खेळाडू आहे ज्याचं नाव आहे 40+ लिजन ऋषी गोंदली, त्याला आणायचं आहे.
पहा, अगदी चांगला दोन्ही खेळाडूंचा खेळ आपल्याला पाहायला मिळाला. दोन्ही फलंदाजांना, दोन्ही खेळाडूंना अष्टपैलूची कामगिरी केली आणि दोन्ही खेळाडू आज या स्पर्धेचे मान ऑफ the सिरीजचे मानकरी ठरल्यात. एका सेला 40 लेजंड प्लेअर ऋषी गोंदे, अभिनंदन. आणि त्याच्या समेत आपण पाहतोय खरं तर महेश दवणे हे दोन खेळाडू अगदी दमदार बॅटिंग बॉलिंग त्यांच्या माध्यमातून पाहिलं या स्पर्धेचे मान ऑफ the सिरीजचा मानकरी ठरल्यात.
क्या बात है, क्या बात है. संयुक्त प्राइज दिलं जात आहे आणि
भेटले तर मला खूप आनंद होतोय.
क्या बात है. त्यानंतर दुसरे खेळाडू संयुक्त पारितोषिक आहे आणि संयुक्त पारितोषिक जात आहे ज्यांना हिटमॅन आपण तो खरं तर तुर्भे संघाचे जेव्हा जेव्हा संघ अडचणीमध्ये असेल तेव्हा तेव्हा हा बाहुबली मदतीसाठी धावून येतो, ज्याचं नाव आहे महेश दवणे. कित्येक अडचणी आल्या, कित्येक वेळेला आपण पाहिलं की अन्याय देखील झाला खेळाडूवरती, आम्हाला माहिती आहे, परंतु हा खेळाडू कधी मागे वळून पाहिलेला नाहीये. आपल्यासोबत आहेत महेश दवणे, जे बायकर मॅन, आयुष्यातील दुसरी बाईक असेल, जाऊया त्यांच्याकडे.
आज खूप आनंद होत आहे मला. माझ्या प्रेक्षकांनी पण खूप साथ दिला, खेळाडू पण खास करून साथ दिलेला आहे आणि खास करून विशाल भोईर, स्वप्नील मोकाशे, बिंदास यांनी खूप साथ दिलेला आहे मला. आज खूप आनंद होतोय मला.
क्या बात आहे. आज स्लोली आवाज आहे, लाऊडली आवाज आहे, यामध्ये आनंद असू लागला. तिथं जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत दोघांसाठी. आपण पाहतोय पुन्हा एकदा आज आमचे ऋषीदादा भोईर यांची सुकन्या आहे. दीदी, कसं वाटतंय पप्पांना गाडी मिळाली?
Thank you.
क्या बात है, क्या बात है. जाऊयात पुन्हा एकदा ऋषीदादा भोईर आपलं वक्तव्य मांडते.
मी बाईक प्लेअर ऑफ the टुर्नामेंटपर्यंत पोहोचलो ह्याचं एकमेव कारण मी एकटा, माझं जर मेहनत आहे, त्याच्यामागे माझ्या संघाची पण मेहनत आहे. कारण एकटा खेळल्याने संघ जिंकत नाहीये, त्याच्यामागे जे 10 खेळाडू असतात त्यांचाही परफॉर्मन्स महत्त्वाचा आहे. आणि माझ्या संघात देखील हा परफॉर्मन्स माझ्या संघाचा, प्रकाश पाटील असेल, मोसीम शेख असेल, पंकज पाटील असेल किंवा आमचे परेश भाई असतील आणि इतर माझे सगळे खेळाडू असतील, यांची साथ चांगली होती म्हणून मी इथपर्यंत पोहोचलो. धन्यवाद.
क्या बात है. एक शेवटचा प्रश्न आहे महेश दादा दवणेंना. आज स्पर्धेमध्ये खेळला नियमितपणे तुमचे साथी तेजस दवणे यांच्याबद्दल काय सांगा?
आज तो नव्हता, त्याला मी खूप मिस करत होतो, कारण रिवर्स खेळणाऱ्या टीममध्ये कोणच नव्हता.
क्या बात आहे, आम्हाला रिव्हर्स केलून हरवायला आणलं होतं एका वेळेला तेजसना. हे होते दोन मॅन ऑफ the series विजेते खेळाडू. दोघांनाही देऊयात शुभेच्छा आणि एक फेरफटका तुम्ही दोघे मारा. कॉंग्रॅच्युलेशन बहुत.
खऱ्या अर्थानं या ग्रामीण भागात एवढ्या मोठ्या स्पर्धा होत नाही. आमच्या आंब्याच्या जरी आई गावदेवी जरीमरी आई भूमिका इलेव्हन क्रिकेट संघ आंबे यांनी हा स्पर्धेचं आयोजन केलं. 8 दिवसापूर्वी मला यांची भेट झाली. मला भाई आमचं असं आयोजन करायचं या पद्धतीने आम्हाला स्पष्टपणे सांगितलं. मी म्हटलं मी तुमच्या पाठीशी आहे हे सांगितलं आणि त्यांना मॅचेस तुम्ही ऑन ठेवा, काही हरकत नाही, या टुर्नामेंट भरवा चांगल्या आणि परिसरातील आपल्या पनवेल तालुक्यातील नव्हे तर रायगड ठाण्यामधील संघ खेळवा. या दृष्टिकोनातून त्यांनी सातत्याने 24 तारखेपासून तर आजपर्यंत आज तक 48 संघ या ठिकाणी खेळवले आणि कुठेही अशी स्पर्धा होत नाही तर 60,000 बक्षीस असल्यानंतर तिथं बाईक दिली जाते. ही प्रथमतः अशी स्पर्धा बघितली आम्ही की आंबेवाल्यांच्या आमच्या या सर्व यंग तरुण मंडळींनी, या आंबेकरांच्या हितचिंतकांनी सगळ्यांनी ही स्पर्धा आपल्या डोक्यावर धरून खऱ्या अर्थानं या रायगडमध्ये, ठाण्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये दाखवून दिलं की 60,000 प्राईजच्या ठिकाणी बाईक सुद्धा या ठिकाणी बक्षीस त्यांनी एक मॅन ऑफ the series म्हणून ठेवली होती.
युवकांना प्रोत्साहन देण्यासाठी आपण स्वतः या चषकासाठी योगदान देत आहात आणि एक धाव आरोग्यासाठी जशी असते तसंच एक धाव क्रिकेट प्रेमींसाठी आपण स्वतः मैदानात उतरला, काय सांगाल त्यांना?
मी सातत्याने 30 वर्ष खेळतो, मी क्रिकेट प्रेमी आहे, तुम्हाला माहित आहे कदाचित मी बऱ्याच ठिकाणी मला बघितलंय, मी क्रिकेट खेळतो. त्याच्यामुळं मला क्रिकेटची आवड असल्यामुळं ह्या लोकांना व्यासपीठ कुठेतरी मिळावा या दृष्टिकोनातून माझा इथं अट्टास आहे. त्या अट्टासाला मी पुरेपूर आणि त्यांच्या पाठीशी आहे. हेच नाही, बरेच संघ आहेत आणि तालुक्यामध्ये कुठेही संघ असले त्या ठिकाणी मी उपस्थित राहून त्या ठिकाणी मोलाची सहकार्य करण्याची भूमिका माझ्या वतीने करतो. आपल्याला कदाचित माहीत नसेल, मी परवा दिवशी नागपूरला मंत्रिमंडळाचा विस्तार झाला त्यादिवशी भरत शेठला बोललो, तर माझ्या आंबेकरांनी टुर्नामेंट ठेवली. परेश, मी आता मंत्रिमंडळाची आता शपथ घेतली, खाते वाटप झालं नाही अजून, तो आता काय सध्या बोलू नको, नाईट टुर्नामेंट ठेव, मी त्या ठिकाणी अजून येईन असं सांगितलं. पण मी तुम्हाला आता सांगतो की याच मैदानावर नाईट टुर्नामेंट भव्य आणि दिव्य या ठिकाणी होतील, डे नाईट स्पर्धा. आणि त्या ठिकाणी राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि आपले रायगडचे पालकमंत्री होणारे भरतशेठ गोगावले या ठिकाणी अजून या ओपनिंगला आणणार आहे आणि ते ओपनिंग करतील याची मला खात्री आहे.
किती संघांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि कशा प्रकारचं बक्षिसांचं वितरण त्यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप मारण्याचं काम या ठिकाणी करण्यात आलं?
48 संघांनी या ठिकाणी भाग घेतला. खऱ्या अर्थानं 48 संघामधून 5 संघ या ठिकाणी निघाले. चतुर्थ, प्रथम पारितोषिक, द्वितीय पारितोषिक, तृतीय पारितोषिक, चतुर्थ आणि पाचवा, पाच म्हणजे 5 बक्षीस आम्ही या ठिकाणी वितरण केली. प्रत्येकाला कुठल्या प्रत्येकाला न्याय देण्याचा प्रामाणिकपणे आम्ही हेतू केला आणि कुठल्याही आमच्या याच्या कमिटीमध्ये कुठलाही आम्ही कुठला गैरवर्तणूक करून दिले नाही. जे आहे ते सत्य आम्ही मांडलं आणि लोकांपर्यंत घेऊन गेलो. याच्यामुळं आम्हाला खात्री आहे की आमचे आंबेवाले सगळे पोरं ही याच्याही पेक्षा नाईट स्पर्धा जोरात करतील ही मला खात्री आहे.
या ठिकाणी बाईक स्वीकारताना जो सन्मान त्यांचा झाला, भावूक झाले होते खेळाडू. एक सामनावीर बाईक त्यांना मिळाली. एक टुर्नामेंटचा त्यांचा एक बक्षीस स्वीकारताना एक भावुकता त्यांच्या दिसून आली, काय सांगा?
खऱ्या अर्थानं बाईक ठेवली होती आम्ही. 40+मध्ये एक संघ निघाला होता, तो पण सुपर 5मध्ये. त्याच्यामध्ये आम्ही या ठिकाणी खेळलो. आमच्या ऋषिकेश गोंदी यांनी प्रपोज केला होता, त्याचा स्कोर होता 82 आणि समोरच्याचा स्कोर होता 86. 4 धावांचा फक्त फरक होता, पण आम्ही कुठलाही दुजाभाव न करता दोघांना कंबाईनमध्ये त्या ठिकाणी दिलं.